काय होतं चिन्मय?
बरं वाटेल अजून काय.
गुदगुला होता का?
हो.
मला काय रोन
थांब ना बघ आता.
हे आय करा.
नको घाबरून काही होईल बिल त्याला. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते तशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि आज पाच दिवसाच्या गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे आणि आज आम्हाला गावात जायचं आहे आमच्या चुलत दिरांच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला. नाहीतर आज विसर्जन पण होईल गणपती बाप्पाचं आणि त्यांचं आमंत्रण होतं त्याच्यामुळे. आता सकाळची वेळ मस्त चपाती भाजी जी बनवली, मोनिश वगैरे गेला आता कामावरती आणि मी आता घेते माझी घरातली कामं आवरायला. आणि जेवण बनवायचं तुम्हाला काही दाखवायला नाही मला जमलं, कारण की खूप त्याला पण जायची घाई होती कामावर, त्याच्यामुळे तो लवकरच गेला. मला मी संध्याकाळी लवकर येईन घरी त्याच्यामुळे. तर चला आता असं अजून बाकीची सगळी कामं तशीच आहेत, झाडलोट, फरशी वगैरे पुसायचे आहे, कपडे धुवायचे आहेत आणि मोनिशला उद्या जायचं आहे बाहेर, तर त्याने बॅग काढून दिली धुवायला, ती पण धुवायची आहे मला. तर चला आजचा दिवस तुमच्यासोबत मी शेअर करते. आजच्या दिवसभरामध्ये जे जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ओके, चलो आता चला आता हाताने कपडे धुवायचे ते धुवून घेता बरं. लादी पुसायची, अजून लादी नाही पुसली. लक्कू बाबू काय बाबू थांब, मम्मीला काम करू दे राजा. अरे थांब बाबू, मम्मीला काम करू दे राजा, मम्मीला काम करू दे. चल दा खाशील मारता, चला वर चल. अच्छा अच्छा मस्ती करतो, अच्छा अच्छा मस्ती करतो माझ्या पोरगा नुसता. खाली उतर, लादी पुसायची खाली. अरे बाबू खाली उतर, चल खाली. अच्छा मारेगा, अच्छा अच्छा. लक्कू शेठ, लक्कू शेठ, खरंच बाबा लक्कू शेठच आहे. वेडा लक्कू आहे, वेडा लक्कू. वेडी बाबू आहेस ना तू? चला वरती, चल वरती, चला वर. खाशील मारत वरती चल. हा असं सांगून ऐकायचं नाही, चापट तुला ठेवून मम्मी कशी चोपटते मग माहिती तुला? याने घेतलं मला लाकडं तोडून द्यायला. ते का कबड होता ना तो पाण्यामध्ये एकदम कुजलेला प गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये, तोच तोडून देतात बोलते तुला देतो थांब तोडून येत. लादी वगैरे सुकू द्या. यो बघा यो बघा लादी पुसायला घेतले ते यांनी उमाच आणलेला, नुसता उमाच आणलेला ना बाबू. वेडी बाबू आहेस ना तू? चला आता आंघोळ करा, आता आंघोळ करायला चला. चला आता कपडे धुवून घेतले आणि ते लगेच वाळत टाकायला जातं. चला आणि मग आता हे सगळं आवरलं ना तर मग जाऊ गणपती बाप्पाच्या पाया पडायला. आता पोरांना तर जेवायला बनवले, मोनिश पण कामाला गेला सकाळीच. मग सकाळीच त्यांना चपाती भाजी बनवून दिलेली, पनीर भुर्जी आणि चपाती. चिन्मय पण येईल थोड्या वेळात जेवायला, अजून टाईम आहे. तर आता कपडे लगेच सुकट टाकते ना, लक्कीच्या आंघोळ करून घेतो. पाणी चुलीवरती तापून ठेवले लक्कीला आंघोळ करायसाठी, लगेच आंघोळ करून घेतो कारण मला साडी पण चेंज करायची आहे ना. ना मग लक्की लगेच ना भिजवतो, जाम अंग धुवायला घेतले हो त्याच्या मुला, मग त्याच्यामुळे लगेच त्याची आता आंघोळ करून घेतो. कारण का मग बापाच्या पाया पडून आल्यावर लगेच मला क्लासला पण जावं लागेल, तोपर्यंत क्लासला जावायचा पण टाईम होईल त्याच्यामुळं. ओके ना एक ब्लाऊज रेडी करायचा, रेडी म्हणजे शिवलं आहे, फिटिंग करायची आहे ना, हुक वगैरे लावायचे. ओके कपडे पहिले सुकट टाकून घेता, त्याच्यानंतर मग लक्कीची आंघोळ करता. चल आता बॅग टाकते सुकत उन्हामध्ये. चला आता बॅग बी टाकली सुकत. पायाला चटका लागतो ना, आवरं आवरा डेंजर ऊन पडले इथं. असं काही सीन असतं दुपारच्या वेळेला इथं.
नाही.
आमचा लक्की जाम जाम हट्टपणा करते का, जाम त्रास देते. बारीक पोरा असल्यावर कशा आपल्या घरामध्ये त्रास देतात, सेम तसं इकडे बघा आता आंघोळ करायला घेतले ना. आता का मांडीवर बसते माझ्या येऊन. बघा कवरा आला तो. बाबू मम्मी आंघोळ करते ना राजा तुझी लपुल्या. मग आंघोळ केल्यावर कशा मस्त चांगली झोप पण लागते ना. पण अंग धावून देते आता तो.
हम्म.
सोनू अंगावर हात पण लावून देते. सोनूच्या आंघोळ चिन्मयच करते, बाकी आम्ही कोणी हातात लावित त्याच्या अंगाला, लगेच आवाज लावते तो ना. बाबू आपला सोनू वेडा बाबू आहे ना, इकडे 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 तिकडे झालं. आपला सोना वेडा बाबू आहे ना. लक्की शेटचं जेवण शिजलंय बाबू, जेवायचं ना आता. जांभे तिथे आंघोळ केले ना, घे ये खाई चल.
दिरासला दाखवायला नको का जेवायला बसले तर? हा, जेवतच आहे. हे बघा सगळे आता जेवायला बसले. हा होय ना तिकडं लाजते गौरी पोरी.
फोकस थांब ना मला काय रोन. हे आय करा.
आवाज येते. जेव्हा जेव्हा सावकाश जेव्हा.
जेवले का तुम्ही?
आज सोमवार उपास आहे ना.
अख्खा दिवस काय?
मग
कालच्या तुमच्या भजनाचा आवाज तिकडे येत होता.
हा मग वार्षिक हरिपाठ, जोरदार हरिपाठ, नाचलेलो हरिपाठ झाला काल.
मस्त हरिपाठ भजन केला. हो ना, आवाज येत होता तिकडं.
त्यावेळी खेळले ना शूटिंग.
<laughs> या मंडळी आता जेवायला मस्त.
जेवायला बसला ना तुम्ही?
हा जोड्याशा बघा.
वा, जोड्याशी आल्यात. हो.
रोज मी तुम्हाला दाखवते, आज तुम्ही मला दाखवा. सोपट भाऊनी तुम्ही शूट करायला घेतले.
सा हा सासऱ्यांचा गणपती आहे का? बावनवा वर्ष आहे, बावन.
हा म्हणजे बावन्न वर्षी गणपती म्हणजे स्थापना करतात ना?
मग हा गण यो वर्ष बावन्न नाही, पन्नास होऊन बावनवा आहे. हो हो.
म्हणजे सखाराम बाबाच्या नवसाच आहे काय गणपती?
नाही, पहिलेपासून त्यांनी औषधच गणपती मांडलेला आहे आणि परिसरात सुद्धा गणपती नव्हते तेव्हापासून गणपती आहे.
हा माघ महिन्याचे ना?
माघ महिन्यात पूर्ण परिसर येत असं रोजची भजना कीर्तनाचे कार्यक्रम व्हायचे. पूर्ण शाळेतली मुलं बिलं जेवायला मोठा प्रोग्राम म्हणजे आवर्जून लोक येत नाजी येतात लोक. जेव्हा सावकाश जेव्हा.
हो या तुम्ही. आता पावणे चार वाजले. आता जाते क्लासला चहा पिऊन शा. चला या आता तुम्ही बी चहा पिवायला. गरम म्हणा पक्का, त्याच्या आपला ताटलीमध्ये घेतले चहा, पटकन थंड वरवर पिऊन लगेच जाते. मग गणपतीच्या दर्शनाच्या आलो ना, एका ब्लाऊज पीसचं माप काढत बसलेलो, ते ठेवला अर्धाच, कारण का आता क्लासचा बरं टाईम होते, मग ते टाईम निघून जाते तेव्हा मी जात होते तिच्या. इकडे बघा लक्कीला घाबरवू येते यांनी. बाबा बाबा छोट हे नको त्याला, त्याला बोल काही त्याची मसाज करतो पागल.
ये ये ये
मसाज करा सोनू पालाला घाबरून जा.
चौथे पण झाला आराम.
ये सोनू, ये ये ये.
इथे आहे सोनू, इथे ये ये इथे इथे लवकर इथे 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 बस इथे.
सोनू पडला, सोनू जाऊन पण नाही.
हा, आता करायची मजा, आता करायची मजा.
बाबा.
नको, घाबरून काही होईल बिल त्याला.
काय काय झालं तुला? गुदगुली झाली, गुदगुली झाली. तू
ये ये
गुलगुल होता का त्याच्या?
घाबरते काय एवढी?
ये बघ ना कसं आहे.
नको, माझ्या तुझ्याच कर,
नाही करा, नाही करा, नाही करा.
माझ्या नको, मला भीती वाटते लगेच.
आता लॉक त्या लॉक.
आता ना.
आता नको.
काय होतं रे चिन्मय?
बरं वाटतं अजून काय दुखते हो.
गुदगुल होता का? म्हणजे शॉक सारखा लागतं का जरासा?
ये तुला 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 तुला.
मग लकीची मसाज करायला घेतलेला कुका. नको रे, घाबरले तो.
हालत पण
बोला काही त्याला, मरल बिरल.
बरं वाटलं त्याला.
बुकर बुकर दादाला बुकर कर, बु लवकर बुकर. लकी दादाला बुकर. शिव्या दे त्याला, शिव्या दे चार पाच.
कितीचे आहे?
साडे सहाशे बोल, चारशे लागले.
अरे तुला फसवलं नाही वाटतं ते रस्त्यावर वसंत येत ना बॉक्स घेऊन बसलेलं. मग
अरे कमी नाही करता एवढं.
कशाला घ्या त्या, किती दिवस चालेल त्या. चला मंडळी, राशन घेऊन आल्या होता.
ए, मग माझी रिचार्ज कर एक वर्षाची.
तू माझ्या अकाउंटला बॅलन्स एक वर्षाची रिचार्ज करायला कवर लागतील तुला?
मग मला हॉटस्पॉट सोडतो, मी करतो. तीन हजार सहाशे.
तवर नाही, माझ्या तीनशे रुपये पण नसतील अकाउंटला.
हॉटस्पॉट सोड तुझं मग.
पाय तू चाल, कामावर आले ना बसू नको लगे, आता लोळशील द्यायच. आत हातपाय धू, कपडे आण तुझं दुसरं, चल.
हा,
यो बाय यो आणल्यापासून मसाजच करते अंगाची. जेव चल जरासं, भाकर का चल. म्हणून हे पहिल्यांदा वाटते आयुष्यामध्ये किती बावीस तेवीस चोवीस वर्षामध्ये पहिल्यांदा स्वतःच्या तसे जेवण बनवलं. <laughs> मग न भात होता, त्याने अंडा राईस बनवला ना खाल्ला.
जेवण बनवलं.
फर्स्ट टाईम मी गॅस ते खालचा एक बंद करून गेलेलो ना, मला फोन केला, सांगते कसं चालू करायचा. <laughs> प्रगती झाली नाच भाऊची थोडीशी. स्वतः गॅस चालू केला, अजून चे अंडा राईस बनवला, म्हणजे प्रगती झाली का नाही? इमर्जन्सीला बरा ना शिकलेला. आता शिवून रेडी झाला आहे, फक्त आता याला आता हुकं लावायचे आहेत आणि काचा बनवायचे आहेत, बस एवढंच. आणि मग बघू घालून बघेन परफेक्ट बसतो की नाही बसतो. आणि पहिलाच ब्लाऊज हा साडीवरच्या, म्हणजे साडीचा ब्लाऊज शिवला आहे साडीवरचा. नाहीतर किती दिवस मग अस्तरची शिवत होती. बरं चला बघू जमतंय का साडीवरचा ब्लाऊज, कारण जमलं आहे. बघू आता घालून बघते परफेक्ट बसतोय की नाही बसतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही साडी ना एकदम अशी सिल्की साडी आहे, त्याच्यामुळे एवढा परफेक्ट बसेल असं मला तरी नाही वाटत, पण बघूयात जसं झाले तसं झालं आहे आता. आणि चला आता साडीवरचा पहिलाच ब्लाऊज शिवले, खूप भारी वाटते मला. त्याला हुक लावते आणि काचं करून घेते लगेच. ओके, आणि ब्लॉगचं पण एंड करते. आता पोरं पण गेली जेवण झोपायला. आणि मोनिशने त्या आणलेला मसाज करायचं काय आज, त्याने सगळ्यांना घाबरवलं त्या मसाजने. असा अंगावर फिरवतो, मध्येच दुखतं त्याच्याने. ते लक्की तर एवढा घाबरलेला सोनू, सोनू तर आलाच नाही त्याच्याजवळ. असा विचित्र पोर आहे. तर चला आता मी पण ब्लॉगचा एंड करते. पोरं पण आता जेवण झोपायला गेली. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.